आपण पाहणार आहोत अहिल्यानगर अहिल्यानगर बाजार समिती येथील कांदा बाजारभाव पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे. आज अहिल्यानगरमध्ये छप्पन हजार एकशे चाळीस पिशवी नवीन व जुना मिळून कांदा आला होता. पैकी जुना गावरान कांदा चौपन्न हजार आठशे सदुसष्ट पिशवी एवढा होता. जुन्या कांद्याला बाजारभाव एक नंबर अकराशे ते पंधराशे रुपयापर्यंत विक्री झाली. दोन नंबर सातशे ते अकराशे रुपयापर्यंत विकला गेला. तीन नंबर कांदा चारशे ते सातशे रुपये तर चार नंबर दोनशे ते चारशे रुपये असा बाजारभाव होता. नवीन लाल कांदा बाराशे त्र्याहत्तर पिशवी नवीन लाल कांद्याची आवक होती. बाजारभाव नवीन लाल कांद्याला आठशे ते एक हजार रुपये दरम्यान एक नंबरला होता, तर दोन नंबरचा नवीन लाल कांदा सहाशे ते आठशे, तीन नंबर तीनशे ते सहाशे, तर चार नंबर एकशे पन्नास ते तीनशे रुपयापर्यंत नवीन लाल कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाला. नवीन लाल कांद्याची आवक ही नगण्य आहे, त्याच्यामुळे घाबरून जायचे तसे कारण नाही. और जुना कांदा हा नेहमीप्रमाणे पन्नास पंचावन्न हजार एवढाच आवकीमध्ये सध्या तरी जास्त फरक दिसत नाही आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा.